नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत पाटोळीची भाजी, विदर्भ स्पेशल पाटोळीची भाजी करणार आहोत आज आपण. सिंपल आणि साध्या पद्धतीनं अगदी सहज करता येईल अशी पद्धत सांगितलेली आहे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. बघा, इथे 2 ते 2.5 वाटी बेसन घेतलं आहे मी, बेसन पीठ. आता याच्यामध्ये टाकूयात आपण बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, दोन्ही टाकायचं सोबत. आता अर्धा चमच जिरं, चवीप्रमाणे मीठ, मीठ थोडं कमी घालायचं, तिखट चवीप्रमाणे. वाटेल तर तुम्ही हिरवी मिरची चिरून घालू शकता. हळद अर्धा चमच. मिक्स करून घ्यायचं छान. छान असं मिक्स करून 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 घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. घट्टसर गोळा असं मळून घ्यायचा आहे आता आपल्याला. बघा, इकडे बघा, एक घट्टसर असं गोळा मळून घेतला आहे. थोडंसं हलकंसं नरम आहे हे. आणि इकडे एक प्लेट घेतली आहे, तेल लावून घेतलं आहे प्लेटला. आता हे गोळा ठेवायचा आणि असं थापून घ्यायचं याच्यावरती. बघा, वरण भाताचं कुकरची तयारी झाली आहे. तांदूळ धुवून घेतले, डाळ धुवून घेतले, मीठ आणि हळद टाकले. हे बघा, छान असं मस्त पाटोळीचं पीठ असं पसरून घेतलं आहे. आता याच्यावर आपण टाकायचं थोडंसं खोबरा किस.
बघा मस्त असं खोबरा किस टाकून घ्यायचं, काट्या काट्या नाही टाकायचं. छान. आता आपण हे कुकरला लावून घेऊ. वरण भात ठेवलं आहे खाली. आता हे आणि आता झाकण लावूया. बघू शकता कुकरचं झाकण बंद केलं आहे आणि आता आपल्याला 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या आहे. बघा साईडला कुकर होत आहे आपला, तोवर आपण इकडे रश्श्याची तयारी करून घ्यायची आहे. 4 कांदे घेतले मी, छान असे चिरून घेतले. छान असे लाल होऊ द्यायचे. आणि याच्यातच आपल्याला खोबरा किस टाकायचा आहे, तो पण छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा 1 ते 2 चम्मच चणा डाळ घेतलेली, ते पण टाकायची. ते पण छान असे भाजून घ्यायचे मस्त. एक शिटी झाली, बघू शकता, बघू शकता असं झालंय. आता पुन्हा भाजून घ्यायचं थोडंसं. 2-3 लसूण पाकळ्या टाकायच्या. आणि इकडे कुकरची चौथी शिटी झाली. गॅस बंद करून द्यायचा आणि वाफ शिटी खाली करून द्यायची. तोवर आपलं याची पण गॅस बंद करून द्यायची. बस झालेलं आहे. आता याला गार होऊन छान मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता बघा वाटण झालंय, वाटून असं मस्त फाईन करून घ्यायचं छान. आपण ज्या भांड्यामध्ये, ज्या गंजामध्ये मसाला भाजून घेतला होता त्याच गंजामध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्याच गंजात आपण भाजी करणार आहोत. आता तुम्हाला कितपत रस्सा पातळ जाडसर हवा आहे त्यानुसार वाटण घालायचं आणि छान असं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं. बघा रंग असं मस्त आलाय छान. आता मसाले घालूयात आपण. हळद, आणि रंग छान यावा म्हणून नेहमीप्रमाणे घालतीये. छान 2 मिनिटं असं परतून परतून घ्यायचं मस्त. झाकण ठेवायचं 1-2 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलंय छान. पाणी टाकायचं आता. 1-2 मिनिटं शिजू द्यायचं पुन्हा. बघू शकता 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलंय. आता छान अशी उकळी काढून घेऊया एक आपण. आणि इकडे बघा कुकर पूर्ण थंड झालाय, काढून तुम्ही पाटोळी बघू शकता कसली मस्त दिसतीये, भारी. बघू शकता. आता मस्त काप करून घ्यायचे आपण. बघू शकता काप केले आता.
बघा, आणि शिजली सुद्धा आहे. बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे आणि इकडे पूर्ण पाटवळीचे काप करून पण झालेले. बघा, सांबार टाकायचा, सांबार टाकायचा मस्त. आणि पाटवळी सोडायची. झालेली आहे आता पाटोळीची भाजी, बघू शकता. झाकण ठेवायचं आणि एक उकळी काढून घ्यायची, बस झालं मग. बघू शकता पाटोळीची भाजी, रस्सा असा मस्त झाला आहे. आणि इकडे बघू शकता काप, जिरा राईस, तडका दिलेलं दही, चपाती, साधं वरण तयार आहे आपली थाळी. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.